नमस्कार मित्रांनो, सध्या दिवस मावळतीला चाललेला आहे आणि आता या सायंकाळच्या वेळेला या शिवराई वनप्रकल्पामध्ये आपल्या झाडांच्या भेटीसाठी, झाडांना पाणी देण्यासाठी सध्या मी आलेलो आहे. आणि तुम्ही पाहत असाल की आता झाडांच्या नुसत्या काड्या उभ्या असल्यासारखं आपल्याला दिसतंय. त्याचं कारण असं आहे की ह्या खडकाळ डोंगरावरती पाण्याचं प्रमाण कमी आहे आणि त्याचबरोबर उन्हामुळं हा खडक लवकर तापतो आणि त्यामुळं पाण्याच्या आवर्षणामुळं झाडं आपली पानगळ करतात आणि त्यांचा संघर्ष सुरू होतो तो टिकून राहण्यासाठी. हे पहा, या झाडाला तर एकही पान राहिलेलं नाही. अगदी निष्पर्ण ही झाडं झालेली आहेत. जगायचं कसं हे झाडांना सांगावं लागत नाही आणि ते निसर्गाशी जसं जुळून घेतात, कुठलीही तक्रार करीत नाहीत. अगदी निमूटपणे जगण्याचं तंत्र आणि सूत्र ते शिकून घेतात. परंतु माणूस असं कधीच करत नाही. तो निसर्गाला दोष देतो, निसर्गाला तोष देतो, निसर्गाला तो कुस्करून चांगलं कसं जगता येईल याच्यासाठी प्रयत्न करतो. परंतु झाडं तसं वागत नाहीत. झाडं ही निसर्गाला पूरक नेहमीच राहतात आणि निसर्गाशी अनुकूल राहून ते आपलं जीवन जगत राहतात. ही पाण्याची टाकी आहे जी की पावसाळ्यामध्ये आपण भरून ठेवलेली होती. आता ती आपल्याला फेब्रुवारीमध्ये कामाला आली आणि आता मार्चमध्ये देखील कामाला येणार आहे. या 2000 लिटरचं पाणी मार्चच्या शेवटपर्यंत आपल्याला पुरणार आहे आणि त्यानंतर मात्र एप्रिल मेमध्ये एखादा अवकाळी आला तर मग हा उन्हाळा धकून जाईल, जसा मागच्या 3 वर्षात धकला तसा. नाहीतर आपल्याला या उन्हाळ्यात पाण्याचं टँकर किंवा पाणी साठवण्यासाठी आणखी एखादी पाण्याची टाकी आपल्याला आणावी लागेल. तशी यावर्षी लागवड केलेली जी रोपं आहेत, लहान रोपं, त्यांनाच खऱ्या अर्थानं पाण्याची आवश्यकता आहे. जी मोठी 5 फुटापेक्षा, 6 फुटापेक्षा मोठी झाडं झालीत त्यांना आपण पाणी देत नाहीत. आणि सध्या तरी या टाकीतील पाणी या बकेटीने भरून प्रत्येक झाडाला देण्याचं काम आपण करीत आहोत.